माशी पंख पाखडे तव हे सरे. आणि शरीर वेळ संपली. तापलेल्या तव्यावर लोण्याचा गोळा टाकला, जसा एका क्षणात विगळतो तसं वेळ संपल्यावर काळ आपल्याला एक मिनिट, तसं तर रोजच गिळतो आपल्याला. कालचा दिवस संपला म्हणजे आपल्यासाठी मेलाच ना. कुणाला 50 वर्ष झाली, 50 वर्ष गिळले काळात, कुणाला 70, कुणाला कसं कसं तरी तो चाललेला आहे. पण या काळाला जिंकण्यासाठी महापुरुषांनी प्रयत्न केले. संतांचे प्रयत्न कशासाठी? फक्त काळाला जिंकण्यासाठी. कशासाठी नाही. मग काळाला जिंकण्यासाठी कोणतं साधन आहे? काळाला जिंकण्यासाठी एकच साधन आहे, भगवत भजन बस. त्याच्याशिवाय काळाला ज्ञानी काळाला जिंकू शकत नाही. उलट अहंकारानं, आता हे बरेच शिवारायणीचे भूत आहेत का नाही, ते अभ्यास केलेली विद्वान माणसं आहेत महाराज. ज्ञानी माणसाला अभिमान प्राप्त झाला तर त्याला भूतसृष्टी प्राप्त होते. मुक्ताबाईचं मंदिर आहे ना, तिथे एक ब्रह्म राक्षस होता म्हणून पूर्वी. ते मुक्ताबाईचं मंदिर नाही बरं का, त्याला आता नाव दिलं संत मुक्ताबाई म्हणून, ज्ञानोबराच्या पाठीमागं. तिथं पहिली पुरातन काळातली काही आई माई आसरा करून बसविलेली आपली ती तिथे त्या मंदिरात. आणि तिथे एक स्वामी महाराज होते, नरसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हणून, त्यांनी त्या पिशाच्याचा उद्धार केला. मंदिरात राहत होतं भूत, मंदिरात. ते आपले ते असे जे चिपट्यावरले भूत आहेत का नाही, हे मंदिराकडे येत नाही. पण ज्यांनी मंदिराचंच जन्मभर खाल्लंय त्याला मंदिर सोडून जावं वाटतच नाही. ते भूत होणार मंदिरातच. विठाला विठाला. त्याच्यासाठी ना ज्ञान मिळवायचं असतं आणि मिळून पुन्हा गिळवून भजन करायचं असतं. ज्ञानोत्तर भक्तीची जी लक्षणं सांगितली, ज्ञान आवश्यक आहे. भाजीमध्ये जेवढं मीठ आवश्यक आहे तेवढं भक्तीच्या क्षेत्रामध्ये ज्ञान आवश्यक आहे बस. पण ते ज्ञान कशासाठी आवश्यक? लोकांना सांगण्यासाठी नाही, आपल्यात पचवण्यासाठी. आणि जेव्हा आपल्याला ज्ञान होतं तेव्हा भजनावर आपली निष्ठा बसते. ज्ञान महत्वाचं आहे पण या गोष्टीसाठी. पण ज्ञानानेच मोक्ष मिळतो असा नाही. ज्ञानाने अभिमान निर्माण होतो. ज्ञान टिकलं तर मोक्ष आहे, नाही तर नाही. नाही ज्ञानेन सदृशम. पण महाराज म्हणतात नवल अहंकाराची विशेष दलगे.
होती अज्ञानापाठी.
सुखदेवासारख्याला ते ज्ञान नष्ट करावं लागलं. उपजताच ज्ञानी होते, जन्मताच वैराग्य होतं, माईच्या पोटात वैराग्य, आईच्या उदरात ज्ञानी महात्मा जन्माला आलेला. कोण्या अध्यायात कथा आहे शेलमोकर? रामायणाचं कोण्या अध्यायात कथा आहे ती? कोण्या कांडात आहे? बालकांडातलाच विषय आहे ते. रामायणातले माणसे म्हणून विचारलं. शेलगावकरला नाद आहे रामायणाचा, आणि खरे खुरे पारमार्थिक माणसे सोंगाडी न होत ते. विठाला विठाला.
कशाची गरज नाही, एकट्याच रामायण सुरू असते मला शेतात. एकट्याच एवढ्या मोठ्या पोथ्या आणून ठेवलेल्या, वाचित बसायचा रोज सगळं पारायण. त्यांच्या त्या घरी गेलं नाही, एखाद्या आश्रमात गेल्यासारखं वाटतं मला. सगळा हरिनामाचा प्रभाव. आणि झाडात कुठेही बसून अध्ययन, वाचन, नाम जप, साधना, काही जगाचं देणं घेणं नाही. असे माणसं यांच्यामुळेच पाऊस पडायला लागला. कीर्तनला जायचं असलं तर कांदाचा पटा वडाले, घरी असलं की मुसलमानच म्हणा.